डोंगराच्या किनाऱ्यावर वसलेले हे सुंदर गाव. निसर्गाने जणू काही विशेष आशीर्वाद दिलेला असावा या गावाला. गावाबाहेरच्या डोंगरातून वाहणारी नदी, नदीकाठचा जंगल आणि जंगलाच्या काठावर वसलेले हे छोटंसं गाव विसरवाडी. आता या गावाचं नाव विसरवाडी का आहे हे कळेलच तुम्हाला. तसं पाहायला गेलं तर गाव फार छोटंसं आहे. म्हणजे इतकं छोटं की 4-5 घरापलीकडे शिजत असलेल्या बोंबिलांचा वास मारवाड्याच्या घरापर्यंत आरामात पोहोचतो.
बाई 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 बाई, काय ते नॉनव्हेज खाणं. उपवास सोडवायच्या टायमाला यांनी वास सोडला.
बरं, हा वास जसा मारवाड्याच्या बायकोला आला तसाच मारवाड्यालाही आला. पण ह्या गड्याला पडणारे प्रश्न वेगळेच.
शायला गावात बोंबील बनलेत की काय? पण आज तर माझ्याकडून कोणी बी मसाला नेला नाही. कोणी दुसरं दुकान बिकान टाकलंय की काय? नाही नाही, पण जर का आपल्या दुकानातून मसाला नेला असता तर कालवणाचा असं गमगमच सुटला असता.
तुम्ही घ्या गपचूप जेवण करून.
जसा या बोंबलांचा वास मारवाड्याच्या नाकाला लागला तसा त्याचा जळफळाट सुरू झाला. पण असो, ह्या जळण्याचा वास इतका नव्हता की तो बोंबिलाच्या वासावर भारी पडेल. तसाच प्रवास करत करत हा बोंबिलाचा वास पोहोचला इथे, म्हणजे ह्या धन्याजवळ. आता जेवण झालं की 4-2 मंडळी गोळा करायची, झाडाखाली गप्पा हाणत बसायचं, हा याचा आवडता छंद.
अण्णा, आज गावात बोंबील शिजलं वाटतं.
काय भिजले?
अहो भिजला नाही, शिजलं.
ऐकलं भिजलं.
काही अण्णाला पण नीट ऐकू येत नाही. तुला कळलं का, त्या जावाजानी फार 30 ला कांदा विकला.
चांगलाच भाव मिळाला त्याला.
हो ना, आपली अक्कल कुठे गेली शेण खायला काय माहिती.
आता हा असा कायम ह्याची त्याची उनी धुनी काढणारा धनू आणि तितकाच फटकळ हरी.
अहो बाकीच्यांनी तरी शेण खाल्लं, तुम्ही 15 विकून गु खाल्लं गु.
असे हे गावात राहणारे एक एक नमुने. पण जसजशी रात्र होत जाते तसतसं डोंगराच्या कुशीत हे गाव निजून जातं आणि मग आवाज असतो फक्त रात किड्यांचा आणि जनावरांचा. आता जनावरांच्या आवाजाने रात्रीचा शेवट झाला म्हटल्यावर पहाट पण जनावरांच्या आवाजानेच होईल ना. उठा उठा, पहाट झाली आणि कामावर जाण्याची वेळ झाली असं मोठमोठ्याने ओरडून सांगणाऱ्या शांता काकीच्या कोंबड्याला कसं विसरता येईल.
च्या मायला शांताच्या कोंबड्याच्या तर तू फक्त 31 डिसेंबर येऊ दे, नाही चाल एक पीस काढून खाल्ला तर नावाचा इक्या काय.
मागच्या 31 डिसेंबर पासून विके शांता काकीच्या कोंबड्याला हीच धमकी देतोय, पण आजपर्यंत त्याच्या हाताला लेग पीस काय लागला नाही.
ए सुतकाळीच्या लेग पीस खाणं बंद कर. तो बापाने तो वावराचा धुरा खाल्ला आधी ते बघ.
माईला या आबाचं, ती लगीन आबाचं, मग शांताच्या कोंबड्याचं.
बरं, जशी या गावची रात्र भांडणाने होते तसाच या गावचा दिवसही भांडणाने सुरू होतो. आणि गावात कुठंतरी भांडण होत आहे आणि बजा तिथं नाही असं कधी घडूच शकत नाही.
तुम्हाला सांगून सांगून किती वेळा सांगा तरी तुम्ही तेच करणार. माहिती ना आपल्या अवलाद काहीच कामे नाही म्हणून काय तिच्या नादी लागायचं मग? हे सगळी शेती स्वतःच्या नावावर करून तर
काय झालं रे? ए बज्या, माझ्या बापाला फुसलायची गरज नाही बरं का. ए बज्या, मी जायचं काय काम नाही. अरे घर माझ, बाप माझा, जमीन माझी, तुझा काय संबंध रे?
ए
काय काय
बापाला वागवत नाही तर वागवत नाही, वरून त्यांना म्हातारपणासाठी त्याच्यासाठी जमीन ठेवली ती पाहिजे तुला. तुमच्यासारख्या अवलादी असण्यापेक्षा ना नसलेल्या बऱ्या आहेत.
तू काय शिकवत मला? तू आई बापाचा झाला नाही, जन्माला आल्या आल्या आई बापाला गिळणारा तू मला शिकवत काय? बरोबर बोलतोय का नाही मी?
विक्या, जास्त बोलायची गरज नाही हा, नाही तर बजरंगबली शपथ उभा कापीन.
असा हा तापट बजा. बरं, ह्याचा राग कायम हिच्या नाकावरच बसलेला असतो. गावातला असा एकही माणूस नाही ज्याच्याशी ह्यानं डोकं लावलं नसेल.
ह्याच्यानंतर आपल्या समोर आवाज वर करायचा नाही आणि अण्णांशी नीट वागायचं. आणि तू ए नळी फुक्या.
ए बाबा, इकडं काय? सॉरी सॉरी, मी काय नाही, मी काय नाही, मी काय नाही केलं, मी काय नाही केलं.
तिथं राह जरा.
बरं झालं गेला, कुत्र्यासारखा मारला असता.
काय? चाल अण्णा, एक दिवस गुन्हानं झोपले असते ना अशी नासकी अवलाद नसती फायदा झाला. येऊ का?
जाऊ दे, जाऊ दे. काम पडलं.
चाल.
ऐ चल पळ लवकर.
ए चला लागेल लवकर कामाला. क्या बाजा भाई आज जरा गुस्से में दिख रहे हाँ? किसको बजा के आया?
मारवाडी, तू कामाशी काम ठेवा, डोक्यात घुसू नको जास्त.
शेतात माझ्या जास्तच बोलतोय ना.
भाऊ इथं तुम्ही काय बोलता तेच मला कळत नाही, त्याचं राहू द्या. <laughs> बाजा भाई ते कामाला लागायची इच्छा आहे की नाही आज? हा
आहे ना, पण त्याच्या आधी एक काम आहे, आलोच तेवढं करून.
मी काय बोलतो, अभी किसको बजाने जा रहा है?
मारवाड्या, अरे काय लावलं रे, इसको बजाने गया उसको बजाने गया. माणसाला काही कामही असतात, उपाशी इथे तिकडं. आलो जरा खाऊ घालून. यायचं मारवाडी.
शेट, मी तुम्हाला म्हणलं होतं ना की तो जास्तच बोलतो म्हणून.
हसू दे रे, हसतोय की एकाचा राग एवढा, त्यात काय. पण आपला बाजाबाई तसं नाही. बाजाबाई म्हणजे एकदम राजा माणूस आहे. बाजाबाई हा एवढासा होता, एवढासा, जास्त बारीक झाला काय? नाही नाही, तर बाजाबाई एवढासा होता तेव्हापासून आपल्याला काम करते, एकदम राजा माणूस आहे. आणि तेव्हापासून जे काय आपल्या दुकानाचे लागलेत ना ते अजूनपर्यंत लागलेत.
ए प्रिन्स, काय रे, काय झालं? भूक लागली का तुला? हे घे, हे घे ना. अरे हे घे. याला कोणाला पाहता काय माहित, असं अंधारात शोधत बस. तुझं हे माझ्यासारखंच झालं ना, खाण्यात मन लागत नाही, जगण्यात मन लागत नाही. दोघं मिळून आत्महत्या करायची का आपण? नको नको. ऐ प्रिन्स, चालला.
हिला ओळखलं ना? अहो हीच की आपली छकुली, गावातली सगळ्यात आगाऊ पोर असं गावातले म्हणतात. पण बजावर मात्र हिचा विशेष जीव. हा.
त्या मांजराला खाऊ दे रे मांजराची बिस्किट. तू आपली बिस्किट खा.
तेच तर म्हणलं, बोक्या गेला आणि मांजर आली. तुला शाळा नाही का? का
आहे ना रे. काय तुझी आठवण आली, आली भेटायला तुला.
ए बारकी, खरं सांग काय झालं?
आय गो, त्या माधू काकानी माझ्या माझ्या बापाला माझ्याच चुगल्या केल्या.
आणि तू काय केलं?
अरे केलं नाही रे, करायचं आता करायचंय. आपल्या सोबत झालेल्या अन्यायाचा बदला घ्यायचाय.
बदला घ्यायचाय.
आई
मागच्या वेळी त्या शांताच्या शिव्या खाऊ घातल्या, आता काय या माधूचा मार खाऊ घालते का?
काय आता है तुमने?
काय खाया?
मेरा नमक.
नमक खाय म्हणे, पळ एक देईल. चल मी नसतो येत.
शेवटचा विचारतीये, येणार का नाही?
आणि मी तुला शेवटचं सांगतोय, मी नसतोय, जाय तुला काय करायचं ना ते कर, जा.
बघ बर का.
पाय लवकर.
पाटील काका, ओ पाटील काका, तुमचा पोरीचा आणि बाजाचा.
ए, ए, गप, गप, गप.
सांगू का? सांगू?
गप बस. बारकी.
चल मग. नाही तर
चल, चल.
नाही तर
आता पटकन जाय, हवा सोडून वापस ये. ए, ए, चल लवकर.
ओय, काय मजाच नाही आली?
अरे मजा नाही आली बारक्या तोंडाची, चल लवकर.
ओय प्रवीण आबा म्हटलं होते लपून छुपून भुलटे मारता काही लोक नाही.
ए बारकी, प्रवीण आबा कोण? त्या चिकाचा बाप ना?
नाही रे, ते प्रवीण तरडे मुळशी पॅटर्न मध्ये म्हटलं होतं बघ.
मग प्रवीण चरडे.
ओय काय महाद्या, परत जर बापाला नाव सांगितलं ना, यावेळेस सायकलची हवा काढली, पुढच्या वेळेस तुझी हवा काढाल.
कोण आहे बाहेर?
पळ, पळ लवकर पळ.
खरे काय करतोय?
मी कुठे काय छकुलीनीच.
ही हवा कोणी काढली? हं? चकुले.
अरेच्चा, ह्या नमुन्यांबद्दल माहिती सांगता सांगता गावाच्या नावाचं रहस्य सांगायचं राहूनच गेलं की. बरं चला, ते सांगतो आता नंतर कधीतरी.